या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. कार्यालय सज्ज, निवडणुकीचा पत्ता नाही. बाजार समिती निवडणुकीचे कार्यालय थाटले, पण निवडणूक लागेना. सोलापूर. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर निवडणूक निर्णय अधिकारी व निवडणूक कार्यक्रम या नावाचा फलक लावला आहे. बाजार समितीच्या निवडणुकीसाठी कार्यालय सज्ज आहे, पण निवडणुकीचाच पत्ता नाही. कार्यालयासमोर लावलेले फलकही हटेना. दुसरीकडे इच्छुकांच्या तयारीला देखील वेळोवेळी ब्रेकच लागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येलाच बाजार समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली, पण ऐनवेळी स्थगिती मिळाली. त्यानंतर पुन्हा निवडणूक प्रक्रिया सुरू होणार असल्याचे प्रशासनाने जाहीर केले. पुन्हा न्यायालयाने नव्याने मतदारांची यादी तयार करून निवडणूक घेण्याचा आदेश दिला. या सर्व प्रक्रियेत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या वतीने कार्यालयाच्या दर्शनी भागावर निवडणूक निर्णय अधिकारी, सोलापूर बाजार समिती निवडणूक कार्यक्रम असा फलक लावला. बाजार समितीच्या निवडणुका या वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणांनी पुढे ढकलत होत्या. निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होईल म्हणून पॅनेल प्रमुखांनी आपापल्या पद्धतीने विजयाचे गणित मांडण्यास सुरुवात केले. पण निवडणूक प्रक्रिया लांबत असल्याने इच्छुक आणि पॅनल प्रमुख मतदारांनी मतदारांशी संपर्क वाढवला होता. निवडणूक काय लागलीच नाही. निवडणूक कार्यक्रमाचे फलक तरी दिमाखात लागल्याचे दिसत आहेत. निवडणूक कार्यक्रमच निश्चित नसताना जिल्हा प्रशासनाने साधा फलक काढून अन्यत्र ठेवण्याची तयारी सुद्धा तसदी सुद्धा घेतली नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.